नमस्कार. सध्या तुमच्या स्क्रीनवर POCSO ई-बॉक्सची माहिती असणारे चित्र दिसत आहे. ह्या POCSO ई-बॉक्सची माहिती इंग्रजीमधून दिली आहे. त्याचे मराठीत भाषांतर करून POCSO ई-बॉक्स म्हणजे काय हे जाणून घेऊया. Report child sexual abuse safely. बाल लैंगिक अत्याचाराची सुरक्षितपणे तक्रार नोंदवा. POCSO ई-बॉक्स ही एक ऑनलाईन तक्रार प्रणाली आहे, जी राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोग म्हणजेच N C P C R द्वारे तयार करण्यात आली आहे. यामध्ये मुलांना लैंगिक अत्याचाराच्या घटनांची माहिती सहज आणि थेट POCSO कायदा दोन हजार बारा अंतर्गत देता येते. हे कसे कार्य करते? यासाठी एन सी पी सी आरच्या W W W dot N C P C R dot government in या संकेतस्थळाला भेट द्या. मुखपृष्ठावर POCSO ई-बॉक्सच्या बटणावर क्लिक करा. पुढील पायऱ्या आता आपण जाणून घेऊया. एक, POCSO ई-बॉक्स बटणावर क्लिक करा. दोन, एक ॲनिमेशन दाखवले जाईल. त्यात एक मायाळू स्त्री सांगते की मुलांची चूक नाही आणि N C P C R तुमच्या मदतीसाठी आहे. तीन, पुढे जाण्यासाठी बाणाचे बटन क्लिक करा. चार, तुमच्या अनुभवाशी जुळणारे चित्र निवडा. पाच, तुमचा mobile number, email I D भरा आणि सबमिटवर क्लिक करा. सहा, तक्रारीसाठी एक अद्वितीय क्रमांक त्वरित निर्माण होतो. सात, एन सी पी सी आरकडून एक अधिकारी खालील नंबरवरून पुढील कारवाईसाठी कॉल करतील. नंबर आहे नऊ आठ सहा आठ दोन तीन पाच शून्य सात सात. अशा प्रकारे आपल्या पाल्यावर जर काही लैंगिक अत्याचार झाले तर या पद्धतीनुसार आपण न घाबरता त्याची तक्रार करू शकतो. धन्यवाद.